काय नाही, एक चहा प्यायला आलतो, आवाज सुरू झाला, म्हणलं बघितलं, मग काकाला म्हणलं शांत राहा, मी बघतो. मग आज जाऊन त्याला म्हणलं काढ शोधून, मग अर्धा काढला, लगेच चेक करून केलं.
कामच करे नाही, उगं बोले बी नाही, जे सूट पॅन्ट घाल.
तरी पण
ते काय तर सनद मागितलं होतं, सनद मागितलं जरा उशीर झाला.
थांबा थांबा, घ्या घ्या. ओके.
बरोबर.
नाव सांगा, नाव सांगा.
कुमार नामदेव मोरे माझं नाव आहे.
हा, कुठनं आला तुम्ही?
शिंगडगाववरून आलो.
हा, काय तुमची समस्या होती इथं?
माझ्या शेताला आमची भावकी रस्ता देत नाही, एक गटातली जमीन आहे.
हम्म.
तहसीलदारकडे सगळं नोंदवलं मी.
हम्म.
मग तहसीलदारकडनं मला ही पावती मिळाली. ते पावती घेऊन इथं आलो ह्या ऑफिसला, त्यांनी नोंद करून घेतलं. मग त्या तारखेप्रमाणे मी इथं हजर झालो, पण मला काय तर किंमत द्यायला तयार नाही. एक तास बसलो मी, मला चक्कर यायला लागले. त्यांनी तिकडंच जे सूटबूटवाले येते त्यांचे कामं करते. आणि मी काय केलो, मग माझं बी काम करायला पाहिजे ना, त्यांनी काम करायलाच तयार नाही. म्हणून मी काय म्हणलो, मी नग्न आंदोलन करतो इथं. वेळ पडली तर वर्षा बंगल्यावर जातो मी मुंबईला. हां, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसला जाऊन भेटतो.
मग आता तुमचं काम झालं का?
अजून आत्ता तयार करून दिलेत नकाशा. न कपडे काढल्यावर नकाशा तयार होतोय ह्या SOLAPURच्या ऑफिसला.
हा,
हां, म्हणजे एवढं निर्लज्ज ऑफिस झालं हे, ह्याला काय कळत नाही, माणसं समजत नाही याला. फक्त याला नोटा पाहिजे, नोटा. नोटा दिले की तुमचं काम गपचूप चार खोलीच्या आतमध्ये. आम्ही नोटा देणार कुठनं? का चोऱ्या करायला शिकवणार का सरकार आम्हाला? आम्ही चोरी करत नाही, आम्ही वयस्कर आहे. मग ह्यांना पैसे कुठनं आणून देऊ?
या असंच प्रकरण तुम्ही दक्षिण SOLAPURमध्ये केलं होतं.
हां, हे असं केल्यावर हे माझं काम इथपर्यंत आलं आहे, नाहीतर माझं काम आज कदापि हे लोक केले नसते. असं आहे. म्हणजे महात्मा गांधीजींनी केलेलं हे श्रेष्ठ आहे. बाबासाहेबांनी जी घटना लिहून ठेवलेली आहे त्याची अंमलबजावणी हे लोक करत नाहीत. का करत नाहीत? बाबासाहेब किती मोठे युगी पुरुष होऊन गेले, त्यांनी कधी असं गरीब श्रीमंत असं कधी गिनले नाहीत. त्यांनी सर्व समान केले.
तर ज्या ठिकाणी तुमचं काम होत नाही तुम्ही असंच करणार का?
मग मला टेन्शन दिलं, मी असंच करणार, पण रीतशीर आहे ना, पावती ते सगळे आणलेली आहे मी, तुम्ही दिलेल्या तारखेला मी तर हजर आहे, पण तुम्ही माझं काम करत नाही. मग तुमची अडचण काय? बोला तर बोला, सारखं काय बोलत बी नाहीत त्यांनी, किंमतच देत नाहीत.
नोटा नोटा मागतात म्हटल्यावर म्हणजे काय काय
लाच मागतात, लाच
काम?
कोण मागितले लाच?
मागतात. मग हे समजून घ्यायचं, काम होत नाही म्हणजे ह्यांना लाच पाहिजे असं ते का मागत नसते
नाव सांगा, नाव सांगा कोण ना.
किती तास बसवलं तुम्हाला आता?
ते.
किती तास?
एक तास झाला बसलो तुम्ही, एक तास.
दुसऱ्यांची कामं होते, तुमचे होत.
दुसऱ्यांचे कामं करायला त्या खोलीत जाऊन लिहायला, हे झालं की देतो, हे झालं की देतो, देतो कधी कधी देणार?
ठीक आहे, चला.